नमस्कार मंडळी, Maayboli Marathiमध्ये मी तृप्ती पेडणेकर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मी तुम्हाला how are you विचारलं तर तुम्ही म्हणाल I am fine आणि तिथेच आपलं संभाषण किंवा कॉन्व्हर्सेशन एंड होतं, कारण पुढे काय बोलायचं हे कळत नाही. आज मी तुम्हाला how are you म्हणजेच आपण कसे आहात हे इंग्लिशमध्ये बोलण्याचे अजून वेगवेगळे काय, अ, कशा प्रकारे आपण बोलू शकतो ते सांगणार आहे. म्हणजे, अ, कॉन्व्हर्सेशन नुसतं तुमचं I am फाईनला येऊन थांबणार नाही, तर थोडं चालू राहील, कारण ते प्रश्न थोडे वेगळे आहेत. चला तर पाहूया ते प्रश्न काय आहेत ते. मी जसं म्हटलं तसं how are यूचे different forms, different variations मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिले तीन जे आहेत, how have you been, how are you doing and how are things going, हे, अ, more or less how are you सारखेच प्रश्न आहे. How are things गोईंगमध्ये समोरचा माणूस कदाचित थोडं काही, अ, ओपन अप होऊन बोलेल, पण बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये उत्तरं जे आहेत त्याच्यामध्ये थोडंफार तरी, अ, समोरच्याला बोलावं लागेल आणि अर्थातच जर समोरचा व्यक्ती काहीतरी बोलला तर कॉन्व्हर्सेशन पुढचं चालू राहील, म्हणजे तुम्ही परत काहीतरी प्रश्न विचारून कॉन्व्हर्सेशन चालू राहू शकता. पण मोस्टली how are you जेव्हा आपण बोलतो तेव्हा I am fine होऊन ते कॉन्व्हर्सेशन तिथेच थांब-, संपतं. तर पहिले तीन आपण बघितले प्रश्न, how have you been, how are you doing, how are things going. अं, चौथा प्रश्न तुम्ही असं विचारू शकता, how is it going, म्हणजे तो माणूस, अ, त्याच्या लाईफमध्ये जे काही नवीन गोष्टी घडत आहेत किंवा जे काही ऑफिस किंवा पर्सनल लाईफमध्ये चालू आहे ते, ते कम्फर्टेबल कम्फर्टेबल असेल तर शेअर करू शकतो. What's up, same like how is it going. How is everything म्हणजे सगळं काही कसं आहे. सो इथे पण, अ, ओपन एंडेड क्वेश्चन आहेत. हे जे प्रश्न विचारले ते ओपन एंडेड आहेत, म्हणजे हो किंवा नाही किंवा I am fine इथपर्यंत, अ, उत्तर थांबणार नाही, थोडंफार बोललं जाईल त्या पर्सनकडनं. How is life, what's going on आणि व्हॉट्स न्यू, अशा पद्धतीने हे how are यूचे थोडे वेगळे फॉर्म्स आहेत, व्हेरियंट्स आहेत. हे तुम्ही तुमच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये यूज करून बघा, म्हणजे तुमचं कॉन्व्हर्सेशन जे आहे नवीन व्यक्तींबरोबर पटकन I am fine म्हणून थांबणार नाही, तर तुम्ही थोडं वेळ मिळेल समोरच्याबद्दल माहिती, अ, जाणून घ्यायला आणि तुम्हाला अजून काही पुढे प्रश्न विचारता येतील आणि कॉन्व्हर्सेशन कंटिन्यू करायला तुम्हाला चान्स मिळेल. मी आशा करते माझा हा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.